गोकुळाष्टमी विशेष माहिती. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा आनंदोत्सव साजरा केला जातो. या तिथीला श्री विष्णूंच्या आठव्या अवताराचा म्हणजेच श्रीकृष्णाचा द्वापारयुगात रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री जन्म झाला. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी भाद्रपद कृष्ण अष्टमी तिथी सव्वीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यानुसार सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमी साजरी केली जाईल. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळे या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाचा हा जन्मोत्सव साजरा केल्याने सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. कृष्ण अष्टमीला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतो आणि उपवास करतो. जन्माष्टमी दिवशी लोक बाळकृष्ण आकर्षक शृंगार करतात, बाळकृष्णाचा पाळणा सजवतात. श्रीकृष्ण जयंतीला छप्पन्न भोगांच्या नैवेद्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणजेच बाळकृष्णासाठी छप्पन्न प्रकारचे नैवेद्य केले जातात. एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला वीस कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते असे पुराणात सांगितले जाते. श्रीकृष्ण जयंतीला काही विशेष गोष्टी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या गोष्टींच्या खरेदीने घरात सुख, शांती आणि भरभराट होण्यास मदत होते. कृष्णाला प्रिय अशी बासरी. जन्माष्टमीला बासरी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात बासरी ठेवल्याने घरात होणारे वादविवाद कमी होतात. जन्माष्टमीला मधाची खरेदी केल्याने वास्तुदोष दूर होतो असे सांगितले जाते. कृष्णाला प्रिय अशी चांदीची किंवा पितळेची गाय खरेदी केल्याने आयुष्यातील संकटे कमी होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. तसेच गोकुळाष्टमीला गाईचे तूप खरेदी करून श्रीकृष्णाची मनोभावे पूजा केल्याने भरभराट होते अशीही मान्यता आहे. गोकुळाष्टमीला पूजेसोबत मंत्रजपाचे विशेष महत्त्व आहे, कारण मंत्राशिवाय कोणतीही पूजाविधी पूर्ण मानली जात नाही. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या श्री विष्णूंच्या आवडत्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तसेच हरे कृष्णा हरे रामा याही मंत्राच्या जपाने श्रीकृष्ण प्रसन्न होऊन त्यांची कृपा मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. त्यामुळे या पर्व काळात प्रत्येकाने हा जप आवर्जून करायला हवा.
श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री बारा वाजता झाला, म्हणून गोकुळाष्टमीला मध्यरात्री श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी बाळकृष्णाला पंचामृत तसेच गंगाजलाने अभिषेक घालून सुंदर वस्त्र, अलंकार, फुलांच्या माळा, तुळशीची पाने, मंजिरी वाहून धूपदीप लावून षोडशोपचार पूजा करतात. नैवेद्य विशेष करून दही, तूप, लोणी, साखर या पदार्थांचे नैवेद्य दाखवतात. जन्माष्टमीचे व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्याची प्राप्ती होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते आणि वैकुंठामध्ये स्थान मिळते असे म्हटले जाते. धन्यवाद. आपल्याला ही माहिती आवडल्यास आपण आमच्या Swaranjali या यूट्यूब चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आम्हाला कळवा.